छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
येवला तालुक्यातील तळवाडे ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंचपदाची निवडणूक गुरुवार दिनांक बारा जून रोजी पार पडली आहे. काही नाट्यमय घडामोडीनंतर सरपंचपदासाठी लीलाबाई फकीरा चव्हाण यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यामुळे आणि ग्रामपंचायत सदस्य नजमा बी यासीम पटेल, सबियाबी इसाक पठाण, सरला दत्तू गायकवाड, संतोष रामनाथ आरखडे, इरफान सलीम शेख, मोतीराम किसन पवार यांनी लीलाबाई फकीरा चव्हाण यांना सर्वानुमते पाठिंबा दिल्यामुळे त्यांची तळवाडे ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सदर निवडणूक कार्यक्रमामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी संदीप काकड यांनी काम पाहिलं. यावेळी तलाठी श्रीमती कावेरी वाघ, ग्रामविकास अधिकारी गणेश रोकडे, गोपीचंद केदारे, ग्रामपंचायत कर्मचारी मनसूर पटेल, शिपाई रवींद्र आरखडे तसेच जमील पटेल, शांताराम बानगुडे, शकील पटेल, संजय पगारे, कार्तिक भोसले, विकास पाटील, संतोष चव्हाण, बाबासाहेब आरखडे, अल्ताफ शेख आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी एस एस काकड, मंडळाधिकारी अंदरसूल तथा आजच्या या सरपंच निवडीचा अध्यक्ष अधिकारी. माननीय तहसीलदार साहेब येवला यांच्याकडील अ, पत्र क्रमांक ग्रामपंचायत कावी सत्त्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस अन्वये मंडळाधिकारी अंदरसूल म्हणून माझी आजच्या सरपंच निवडीसाठी अध्यक्ष अधिकारी म्हणून अ, नेमणूक करण्यात आली. त्यानुसार विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या सभेच्या ज्या लेखी नोटीस आहे ते सर्व संबंधित अ, सदस्यांना अ, मुदतीमध्ये अ, बजावण्यात आल्या. त्यानुसार आज बारा सहा दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालय तळवाडे येथे अ, जे विशेष सभेचं आयोजन केलेलं आहे त्या सभेसाठी अ, जे सदस्य आहे त्यांचे अ, नावं मी वाचतो. एक नंबर आहे पगारे सोमनाथ बाबूराव, आहे का ते? नाही. आरखडे संतोष रामनाथ आलेले आहे सही सही. पटेल नजमाबी यासीन खान, शेख इरफान सलीम, चव्हाण लीलाबाई फकीरा, पठाण साबियाबी इसहाक, मोतीराम किसन पवार, सुमन रामचंद्र जाधव, गायकवाड सरला दत्तू. वरीलप्रमाणे ग्रामपंचायत तळवाडीची एकूण सदस्य संख्या नऊ इतकी असून त्यापैकी सहा इतकी एकूण सदस्य सदर सभेसाठी हजर आहेत. सहा इतकी सदस्य संख्या एकूण सदस्य संख्येच्या एक द्वितीयांश संख्येपेक्षा जास्त असल्याने सभेसाठी आवश्यक असणारी जी गणपूर्ती आहे ती झालेली आहे. त्यामुळं सभेचं ठीक दोन वाजता सभेस सुरुवात करण्यात येत आहे. विषय आहे सरपंच पदाची निवडणूक घेणे. सरपंच पद हे सर्वसाधारण या जागेकरता आरक्षित आहे. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याकामी सकाळी दहा ते दुपारी बारा वाजेपर्यंतचा हा जो ही वेळ निश्चित करण्यात आली होती. त्या वेळेमध्ये खालीलप्रमाणे नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेलं आहे.
अनुक्रमांक एक, उमेदवाराचं नाव चव्हाण लीलाबाई फकीरा, सूचकाचे नाव आरखडे संतोष रामनाथ. नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याची वेळ आहे अकरा वाजून सहा मिनिट. वरीलप्रमाणे एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झालेले आहे. त्याची छाननी करण्यात आली. ती त्या नामनिर्देशन पत्रातले जे काही सर्व रकाने आहे ते परिपूर्ण भरलेले आहेत, ते बरोबर आहे आणि सदरचं नामनिर्देशन पत्र हे छाननी वैध ठरवण्यात आलेलं आहे. त्याबाबत कोणाचा आक्षेप आहे का उपस्थितांमध्ये, सदस्यांमध्ये? नाही. सदरचे नामनिर्देशन पत्र मंजूर मंजूर करण्यात आले असून सरपंच पदासाठी एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झाले असून छाननी ते वैध असल्याने ग्रामपंचायत तळवाड्याचे रितसर सरपंच म्हणून चव्हाण लीलाबाई फकीरा या निवडून आल्याचे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.